चला आज आपण कोलंबी मसाला बनवू. आणि बोईससुद्धा फ्राय आहेत आणि कोलंबी पण फ्राय आहे. तर हे बघा, मी आगळ लावते बोईसला आणि कोलंबीला आणि हे आगळ लावून बाजूला ठेवते. हे बघा, मस्त असं आगळ लावून त्याला मस्त असं कालवून घेते, म्हणजे ते आगळ सगळे याला व्यवस्थित लागलं जाईल. कोलंब्या बघा किती मोठ्या मोठ्या, बिग प्रॉन्स, खूप मोठ्या मोठ्या कोलंब्या आहेत. तर आज हा बुधवारचा बेत आहे नॉनव्हेज. आणि हे बोईस आहेत, मस्त द ताजे ताजे बोईस आणलेले मिस्टरांनी, तर ते मी फ्राय करते. बघा मस्त, त्याला मी मीठ लावते, मीठ हळद मसाला ह्याला लावते आणि बाजूला ठेवून देते. आणि ना पावसातनं गाईज वय बोईस म्हणा, काळे मासे म्हणा, खायला खूप टेस्टी लागतात. चिवण्या येतील आता, शेतातले मोठे येतील, हे ना पावसाळीत खूप छान लागतात खायला, टेस्टी लागतात. तर हे बघा मस्त असं आगळ आणि मीठ लावलं, मस्त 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 चोळून घ्यायचं त्याला, म्हणजे त्याला मीठ आपलं बरोबर लागलं जाईल. आता मी हळद मसाला त्याच्यात टाकते. बघा थोडीशीच हळद घेतली, कोलंबीला पण थोडीशीच हळद लावली. मसाला आपला आगरी मसाला सगळ्याला आपण वापरतो, मच्छीला पण भाजीला पण, सगळ्यासाठी हा उपयोग आहे मसाल्याचा, कारण हा घरगुती मसाला, आगरी मसाला, तर तो आपण सगळ्याला वापरू शकतो. भाजीसाठी असा वेगळा मसाला टाकायचा, मच्छीला वेगळा मसाला टाकायचा असं नाही, आम्ही हा एकच मसाला वापरतो. मस्त असं कालवून घेते. बघा आज मला टाईम भेटलेला आहे साडी नेसायला, म्हणून मी आज साडी नेसले, नाही तर मॅक्सीवरच असते.
आमची माऊ ओरडते. ए काय पाहिजे अंजू? काय? माऊला आमच्या भूक लागली, तिला आता जेवण दिलं तरी ओरडते, माव माव करते. हे बघा मस्त असं हे लावून बाजूला ठेवून देते आणि मस्त कुरकुरीत तसं कोलंबी. कोलंबीला मी काय लावणार आहे तुम्ही ना गाईज बघत राहा. रवा, मैदा, रवा, तांदळाचं पीठ असं नाही मी काय लावणार आहे, तर त्याला मी काय लावणार आहे ते तुम्ही बघत राहा. ते मी मस्त लावल्यानंतर कुरकुरीत होणार, ती फ्राय करणार आहे. आणि हे बघा आता कोलंबी मसाल्यासाठी मी दोन टॉमॅटो घेतलेत, टॉमॅटो आणि कांदा हे ना मस्त तव्यावर मऊसर असं भाजून घेणार आहे. म्हणजे हे आपलं वाटण आहे कोलंबी मसाल्याचं, दुसरं काय नाही मी वाटण टाकले, हेच वाटण टाकलेलं आहे. आणि अख्खा गरम मसाला घेतलेला आहे. हे दोन कांदे घेतले मोठे आणि हाच मसाला मी वापरला आहे कोलंबी मसाला. आणि त्याच्यामध्ये मस्त ना एक बटाटा टाकणार आहे. बटाटा पण टाकलं ना का ग घरात आमच्या सगळ्यांना आवडतं. चिकनमध्ये म्हणा, मटनमध्ये म्हणा, बटाट टाकलं ना की खूप छान लागतं. म्हणून त्याच्यात तो बघा एक बटाट घेतला आहे मी, तो बटाट टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि मस्त कोलंबी मसाला करणार आहे. असं मस्त कांदे कापून घेते. कांद्याचा कचरा आपण टाकून देऊया. तसं जास्त करून कोलंबीची रेसिपी का दाखवते, कारण आमच्याकडे जास्त कोलंबीच असते, कोलंबीच आणतात, बुधवार असो शुक्रवार असो कोलंबीच असते. आणि हे बघा अख्खा गरम मसाला घेतलाय, तो थोडा भाजून घेते आणि त्या ग्रेव्हीमध्ये वाटणामध्ये भाजायला वाटायला घेणार आहे हा गरम मसाला. मस्त हा असा भाजून घेते, थोडासाच घेतलाय, नाहीतर मग तो गरम मसाल्याचा जास्त वास येतो. थोडासाच गरम मसाला घेतलाय. तर कांदा घेते भाजून, मऊसर असा मस्त कांदा भाजून घ्यायचा.
टॉमॅटो घेतला आहे, टॉमॅटो पण मस्त भाजून घेते. हे आहे आपलं वाटण, अख्खा गरम मसाला आणि कांदा टॉमॅटो, हे आपलं वाटण आहे. हे वाटण मी ग्रेव्ही म्हणून कोलंबीसाठी वापरणार आहे. मस्त असं शिजून आणि हा लस हा लसूण टाकलाय, लसूण टाकला, हा लसूण पण त्याच्यात भाजला जाईल. मस्त असं भाजून घ्यायचं. भाजून घेतल्यानंतर थंड करून मग मिक्सरला वाटून घ्यायचं. ही आपली ग्रेव्ही तयार होणार. आणि बघा एकीकडे बोईस भाजते. मी ह्याला रवा वगैरे काही लावलेला नाही, फक्त हळद, मीठ आणि मसाला बस, तेच लावून मी हे फ्राय करते. हे बघा चार ब घेतल्यात, या फ्राय करते. मस्त कुरकुरीत ह्या फ्राय करायच्या. आणि ह्या ताज्या बोईस आहेत, त्यामुळे मी काय ते रव्याचं आणि पिठा तांदळाच्या पिठाचं याला आवरण दिलेलं नाही आहे. फक्त मीठ, मसाला, हळद आणि अगोदर आगळ लावलेला, तर त्या आगळचा आंबटपणा त्याचीच मस्त टेस्ट येणार याला. आणि हे चपातीसोबत भाकरीसोबत खूप छान लागणार फ्राय केलेल्या बोईस. याला बोईस म्हणतात, कोण बोईटा पण म्हणतात, पण आम्ही बोईस म्हणतो. तर ह्या आता पावसाळ्यात ना खूप ला छान खायला मस्त लागणार. मस्त फ्राय होत आहेत बघा गॅसवर. तर हे एकीकडे मी वाटण घेते वाटून.
तर हे बघा बटाटे त्याच्या मी टाकणार आहे. बटाट मी सोलून घेतला आणि त्याचे असे बारीक बारीक तुकडे केलेत. तर हे बटाट मी कोलंबीमध्ये टाकणार. ही आलं लसणाची पेस्ट टाकलेली, ती थोडी गॅस फास्ट आहे त्यामुळे लागली लागली नाही थोडीशी म्हणजे लाल झाली. त्याच्यानंतर हे आपण जे ग्रेव्ही वाटण वाटलेलं ना ग्रेव्ही ती टाकले. तर हे मस्त शिजून घ्यायचं. याच्यात आपले घ घरचे मसाले टाकायचे, आगरी मसाला, हळद, असे घरचे मसाले टाकायचे. आणि ही ग्रेव्ही आहे ना, आपलं हे जे वाटण आहे ना ग्रेव्ही टाईप, ते चांगलं शिजवून घ्यायचं. मस्त वाटण ते शिजलं गेलं. कांदा टोमॅटो तर शिजलेलाच आहे, पण हे वाटणसुद्धा ग्रेव्ही ही शिजली पाहिजे मस्त. आता बघा हे मी मस्त शिजवून घेते. मच्छी ना गाईज खायला मस्त वाटते, पण त्याला थोडं कसं करायला लागते, त्याला कंटाळा येतो उलटा करायला. साफ करा त्याला, वाटणं गॅस ग्रेव्ही करा. कोलंबीला तर ना गाईज खूप टाईम जातो, ते क साफ करायलाच खूप वेळ लागतो, त्यातले आतले धागेसुद्धा काढावे लागतात. पण ही जी मी कोलंबी आणली आहे ना पिवळसर मोठी मोठी प्रॉन्स, ह्याला आतमध्ये काळे धागे नव्हते. केले मी क चेक, पण त्याला काळे धागे नव्हते, मग ते बरं वाटलं. आणि दुसरी काळी कोलंबी होती ना त्याला धागे असतात, त्याचे मी काढले धागे. बघा आता आपला आगरी मसाला टाकला, हळद टाकली आणि ह्याला ना मी स्पेशल मसाला एक वापरणार आहे. तो कोणता वापरणार आहे ते तुम्ही बघत राहा. हा बघा, ए ही धनिया पावडर टाकली, धना पावडर घेतली. ही पॅकेट आहेत माझ्याकडे आणलेली आहे, तर आता ठेवून ठेवून काय करणार, मग म्हटलं ती यूज करून टाकूया पॅकेट. तर ती धनिया पावडरचं पॅकेटमधलं धनिया टाकली थोडीशी, आणि एक आता वेगळा मसाला ह्याच्यात मी टाकणार आहे, सिक्रेट मसाला.
मस्त आता सगळं हे शिजवून घ्यायचं. चांगलं असं तेल सुटेपर्यंत हे मस्त शिजवून घ्यायचं. मग कसं खायला पण टेस्ट येणार येणार आणि मसाले कसे ते पण सगळं पूर्ण शिजलं जाणार. हे मस्त शिजलं ना की आपल्या आपण त्याच्यामध्ये ना एक मसाला टाकूया. तर ते पॅकेटच आणलेलं आहे मसाले, हे बघा चिकन मसाला. तर थोडा ह्याच्यात मी हा चिकन मसाला टाकते. हे बघा हा चिकन मसाला टाकला त्याच्यामध्ये. हे बघा मस्त असं तो पण मिक्स करून चांगला भाजून घ्यायचा. मग कसं कच्चेपणा मसाल्यांचे असतं ते निघून जातो आणि टेस्ट पण छान येते आपल्या. आपण जी काही रेसिपी बनवणार त्याला मस्त टेस्ट आहे. आणि हा कोलंबी मसाला आहे, त्याला खूप मस्त छान टेस्ट येणार आहे. बटाट शिजायसाठी मला पाणी टाकावं लागलं, थोडंसं मी ह्याच्यात पाणी टाकते. हे बघा हा बटाट घेतला, एकच घेतलेला, त्याचे असे बारीक बारीक क्यूब्स केलेत. मस्त आता हे पण त्या मसाल्यामध्ये कालवून घेते आणि ह्याच्यात पाणी टाकणार आहे, कारण का बटाट शिजायला पाहिजे ना, म्हणून मी ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. हे बघा असं थोडा अर्धा ग्लास मी पाणी टाकला. मस्त असं एकजीव करून घ्यायचं. माझं गाईज किचन छोटं आहे ना, त्यामुळे मला खूप असं आवड वाटते आणि त्याच्यात एकच माणूस वावरू शकतो, एवढं छोटं किचन आहे. आणि त्याच्यात आपले लोकांचे मग कसे सामान भरपूर, त्याच्यात माझं सामान पण भरपूर आहे, पूर्ण किचन भरलेलं आहे. त्यामुळे मला वावरायलासुद्धा त्या किचनमध्ये मिळत नाही, एवढं छोटं किचन आहे, तरी मी ॲडजस्ट करते ते. तर तुम्ही म्हणत असाल काय आहे किचनमध्ये हा पसारा, तर हो गाईज पसारा असणारच, कारण का छोटंसं किचन आहे त्यामुळे पसारा असणारच.
हे बघा, ही कोलंबी कापून बघितली, याच्यात ब्लॅक शेड नाही आहे, म्हणजे ह्या कोलंब्या चांगल्या आहेत.
तर हे बघा, तुम्हाला दाखवते कोलंबी, याच्यामध्ये धागा काही नसतो,
तर आता ह्या कोलंब्या मी ह्याच्यात टाकते. बटाटे टाकले, तर हे कोलंब्या धुवून घेतल्या आणि ह्याच्यात आता मी
ती दिसली नाही. ते मी याचे धागे काढायचा प्रयत्न केला पण त्याच्यात धागाच नव्हता. तर हे बघा, आता कोलंब्या टाकते, हे मोठे मोठ्या कोलंब्या, बिग प्रॉन्स.
बिग प्रॉन्स बघा किती मोठ्या मोठ्या कोलंब्या आहेत. तर मी हा कोलंबी मसाला बनवते, त्याच्यात मी एक बटाट टाकले.
ह्यांना कोलंब्या गाईज खूप महाग पडल्या. ते ग म्हणजे ग मार्केटमधनं ना आणल्या, आपल्या उलव्या साईडला ना तिकडे त्या ताटावर घेऊन बाहेर बसतात ना, त्यांनी त्यांच्याकडे घेऊन त्या बसलेल्या. तर ते ताटावर आठशे रुपये ताट होता आणि त्यांची ताटं कशी माहिती आहे ना गाईज तुम्हाला, अशी खालून फुगवलेली असतात आणि वरती असं ते जे काही विकायला ठेवलेलं असतं ते ठेवलेले. तर आठशे रुपयाला ते ताट पडलं. तर हे दोन ताटं घेतलेली सोळाशे रुपयाची. तर आता एवढी कोलंबी मिस्टरांनी आणली, तर काय करणार. तर म्हटलं चला आता मग थोडं ग फ्राय केली आणि हे मसाला कोलंबी मसाला बनवला. तरी पण आहे, ठेवलेली आहे ती, काय एवढी लगेच संपणार नाही, अजून दोन टायमाची होऊन जाईल.
तर बघा, आपल्याला बटाट शिजायचा आहे म्हणून मी याच्यावर झाकण देते.
खूप मो आणि खूप मोठी मोठी कोलंबी गाईस, ताजी होती कोलंबी, तर खूप मोठी कोलंबी. तर हे बघा, आपलं ताट ठेवलेलं वरती, तर ते मीठ टाकते आणि बटाट काय शिजला असणार, लस बटाट पण ताट पाणी वरती ताट मी ठेवलेलं, मग ते खाली वाफेवर शिजून गेलं बटाट आणि कोलंबी. आणि याच्यात वरती मी असं आंबट वगैरे काहीही टाकलेलं नाही, नाहीतर कोकम मला टाकायचं होता, पण ते कसं कसं आंबट नको, कोकम नको असं वगैरे, म्हणून मग ते कोकम वगैरे न टाकण्याने मी बटाट टाकला. आणि ही रेसिपी खूप छान मस्त झाली. त्याला मस्त असं शिजवून घेऊया आपण. कोलंबीनी बटाट शिजलं ना का आपली रेसिपी रेडी. कोलंबी मसाला, प्रॉन्स कोलंबी मसाला. प्रॉन्स पण म्हणा, कोलंबी पण म्हणा, शेवटी इंग्लिश म्हणा मराठी म्हणा, एकच नाव त्याचं, प्रॉन्स कोलंबी, बिग कोलंबी, बिग प्रॉन्स. आणि आमच्याकडे कोलंब्या म्हटलं की खूप आवडतात, म्हणून कोलंब्या ह्या रोज आणावेच लागतात. मच्छीचा वार असेल तेव्हा कोलंबी ही येतेच, मच्छीचा वार असला की कोलंबी घरात येतेच. मच्छी पण असते दुसरी, पण कोलंबी त्याच्याबरोबरच असते. तर तुम्ही काही समजून जावा, कारण माझ्या मुलीला दुसरी मच्छी काहीच आवडत नाही, मग तिच्यासाठी वेगळी कोलंबी आणावी लागते आणि आमच्यासाठी वेगळी मच्छी, असं. म्हणून ही कोलंबी मच्छीच्या वाराला आमच्याकडे येतेच येते. तर गाईज, तुम्हाला रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तरी बघा एकीकडे कोलंबी तयार झालेली आहे, कोलंबी मसाला तर ती ठेवते. आणि इथे आता त्या कोलंब्या आहेत मॅग्नेट करून ठेवलेल्या, त्या आता मी फ्राय करून घेते. तर बघा तवा ठेवलेला आहे, त्याच्यात तेल टाकते आणि या कोलंब्या मस्तपैकी फ्राय करून घेते. म्हणजे आज आयटम किती झाले, कोलंबी फ्राय प्लस बोईस फ्राय आणि कोलंबी मसाला, असे तीन आयटम आज झालेले आहेत. भाकरी नाही बनवली, चपाती बनवली. तर बघूया संध्याकाळी भाकरी बनवणार. त्याने भाकरी नको जास्त, भात भातच खातात, भातच लागतो जास्त. चपाती मला चपाती लागते, कधी मी ज्वारीची भाकरी कधी बाजरीची भाकरी अशी बनवते.
ब्रेड क्रम्ब त्याच्यात कोलंबी ब्रेड क्रम्बमध्ये घुसून
तर हे बघा मी कोलंबीसाठी हा ब्रेड क्रम घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये घोळून तव्यामध्ये टाकते.
फ्राय कर.
कारण ह्याला मी काय पीठ वापरलेलं नाही का मै आपलं रवा वापरलेला नाही, तर ही कोलंबी केलेली आहे मी.
तुमच्याकडे जास्त कोलंब्याच असतात,
चला तर गाईज, आपली कोलंबी फ्राय होते, तर तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा.
खाडीच्या कोलंब्या आणि या मोठ्या मोठ्या कोलंब्या, अशा आम्हाला कोलंब्या लागतात.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मस्त ब्रेड क्रम्ब लावलाय तर मस्त कुरकुरीत होते. हे आहे बुधवार special non veg non veg recipe. बघा किती मस्त वास सुटलाय.
मस्त ब्रेड क्रम लावलाय ना कोलंब्याला, मस्त कुरकुरीत होते. बघा मस्त अशा कुरकुरीत कोलंब्या ना आमच्या घरात खूप आवडतात आणि जास्त आमच्याकडे कोलंब्याच येतात. दुसरी मच्छी नसली तरी चालेल पण कोलंब्या पाहिजेत. म्हणून आमच्याकडे नेहमी कोलंब्या येतात. शुक्रवार असो, संडे असो, मच्छीचा वार जेव्हा असेल ना तेव्हा कोलंब्या हमखास असतात. चिकनचा वार असेल तेव्हा नसतात. मच्छीच्या वाराला आमच्याकडे कोलंब्या असतात. मस्त अशा कुरकुरीत कोलंब्या आपल्या फ्राय झालेल्या आहेत. बोईस पण फ्राय झालेत, कोलंब्या फ्राय झालेत, कोलंबी मसाला झाले, असे हे तीन आयटम आज झालेत. ते बघा कोलंब्या मस्त अशा गॅस कमी ठेवले, त्याच्यावर शिजून घ्यायच्या, कारण मोठ्या कोलंब्या आहेत ना, ते शिजायला थोडा टाइम लागणार. बघा मस्त अशा कुरकुरीत. त्या कोलंब्या ना याला मध्ये धागा नसतो, त्या दुसऱ्या असतात ना खाडीच्या कोलंब्या वगैरे, त्याला धागा असतो, ह्याला धागा नसतो मध्ये.
आपल्या कोलंब्या रेडी झाल्यात. तर या मैत्रिणींनो जेवायला. आपण गॅस बंद करूया. मस्त कोलंब्या बघा किती छान झाल्यात का नाही फ्राय. आपल्या कोलंब्या रेडी आहेत. चला बाय.